लाल दुपट्टा.
नजरा भरतीन तुझ्यावरी, चल जाऊ बाजारी बाजारी.
तर मित्रांनो आपण आले बिटमार्कच्या प्रोजेक्टवरती. ओके, तर बिटमार्क तर मित्रांनो इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओ तुम्ही मित्रांनो टायटन थंबनेलवरती बघून समज असा प्रयोग वगैरे जबरदस्त केला आहे आणि आज देखील आपण व्हिडिओ टाकलेला आहे आणि कालच्या व्हिडिओला कमेंट मित्रांनो आलेलं आहे. तर एका भावाने मला सांगितलं, भावा तू एडिटिंग बंद करू नको. तर भावा तू कमेंट करून काय उपयोग, सगळेजण कमेंट करायला पाहिजे तशी. तर तुम्ही सपोर्ट मित्रांनो द्या. ओके, या भावाने मला वाटतं एकच कटर असेल, अमोल काय तर नाव आहे, स्क्रीनवरती कमेंट दाखवलेलं आहे. ओके, बघू शकता. ओके, तर मग आज तुम्हाला मी एक स्क्रीनवरती कमेंट वगैरे दावले असेल, टॉप कमेंट. ओके, तर तुम्ही तिथून वाचून बघितलं असेल. ओके, तर सर्वांनी असं कमेंट करा. ओके, तर जेणेकरून मी देखील असा बरं अट्रॅक्टिव्ह व्हिडिओ आणत असतो. ओके, तर सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि आपल्या इंस्टाग्राममध्ये 400 फॅमिली कंप्लीट झालं आहे, तर तुम्हाला आता स्क्रीनवरती हे नाव दिसत असेल. ओके, तर लोगो मी इथं लावलेला आहे. ओके, तिथे तुम्हाला लोगो बीटमार्कला लावून दिलेला आहे, तुम्हाला दिसत असेल 400 फॅमिली कंप्लीट झालेलं आहे. आणि जाऊन बघा आणि 500 फॅमिली देखील कंप्लीट करा. ओके, डेली तिथे मी अपडेट देत असतो आणि तुम्हाला काही जर प्रॉब्लेम आला तर मला तिथं पर्सनल करून तुमचा भाव समजून मला मेसेज करून विचारू शकता. ओके, आता तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या मटेरियलला पासवर्ड असणार आहे, तुम्हाला काही सांगायची गरज नाही. आणि नवीन असाल तर या व्हिडिओनंतर तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये how to download मटेरियलची लिंक भेटेल, ते व्हिडिओ बघून घ्या एकदा, मग समजून जाईल. ओके, प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करून मटेरियल अशा प्रकारे राहील. ओके, आणि आता बघू शकता येण्यापर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठे दाखवेन. आणि तुम्हाला हा व्हिडिओ घ्यायचा आहे, मी स्वतः तयार करून दिला. 3 डॉलरवरती क्लिक करून ऑडिओ करून घ्यायचं आहे. ऑडिओ केल्यानंतर जस्ट आपला जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ डिलीट करून टाकायचा आहे. आणि व्हिडिओ डिलीट केल्यानंतर आता आपला जो लोगो पण असेल तो डिलीट करा. म्हणजे आता इथून पुढे जेवढे बीट असेल ते बीट दिसायला लागतील. आता तुम्हाला एकच करायचं आहे, इथं बघू शकता इथं मी इथं बीट दिलं आहे ते काढायचे आणि इथं बीट द्यायचे. ओके, तर तुम्हाला नंतर सांगतो ती. आता प्रोसेस आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रोसेस आपण बॅकच यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड बीटमध्ये यायचं आहे तुम्हाला. ओके, तर विषय काय करायचा आहे बघू शकता. आता इथे विषय इथं मी आता इथं बघू शकता, इथं मी बीट दिलं आहे, 1 नंबरला एक दिलेलं आहे, ते मध्ये एक बघू शकता तुम्हाला 2.27ला एक बीट दिलेलं आहे. ओके, तिथं तुम्हाला काय करायचं आहे बघू शकता, तिथून बघू शकता इकडचे जे इमेज असणार आहेत. आता बघू शकता मी इथं इकडचा जो इमेज असेल तो कॉपी करून घेतो पटापट. तर मी इकडचे जेवढे इमेज असेल आपले 9 इमेजेस आहेत. ओके, इकडे लास्टचे म्हणजे त्यातले 8च आपल्याला कॉपी करायचे, एक सोडायचं आहे. ओके, तर ते आपण इथं कॉपी 8 लेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. पुन्हा बीटमार्कवरती यायचं आहे. बीटमार्कवरती आल्यानंतर तो इमेज कुठं पेस्ट करायचा आहे, इथे डबल जे बीट दिले असणार आहे. ओके, ते आपण तिथं डबल बीट दिले असणार आहे 9.11, तिथं पेस्ट करून घ्यायचं आहे. तिथं पेस्ट केल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला अशा प्रकारे मी ॲनिमेशनवर त्याला लावून दिलेलं आहे. ओके, तर तुम्ही त्याला काय हालचाल करू नका. ओके, केल्यानंतर आता काय करायचं आहे, इथून पुढे बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे. इथून 1 नंबरला आता इथं तुम्हाला ते नंतर सांगतो, परत नाही आहे तुम्हाला इथं 5.17 पाशी येऊन तुमचा इमेज इथं सेट करून घ्यायचा आहे. ओके, जेवढे पण असतील तेवढे इमेज सेट करून घ्या पटापट इथं. तर बघू शकता मी इथं पटापट जेवढे इमेज असेल तेवढे सेट करून घेतो आणि इथं बघू शकता मी इथं अशा प्रकारे करून घेतो लास्टपर्यंत, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता जसं काही मी ते इमेज आता इथं माझा सॉन्ग डिलीट केलेला आहे मी. ओके, तर मी इथं ऑलरेडी मी मगाशी इमेज सेट करून घेतलेलं आहे, तर काय अडचण नाही. ओके, तुम्ही अशी मी इथं सेट करून दिलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं एक नंबरवरती देखील इमेज ॲड करायचा आहे. आता तो कशापर ॲड करायचा, आता मी हा डिलीट मारणार आहे. ओके, डिलीट मारल्यानंतर तुम्हाला तो नंतर विषय सांगून देतो काय आहे ते. सर्वात आधी आपण काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, तो आपला सेकंड बॅक असणार आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि सर्वात लास्टला यायचं आहे. सर्वात लास्टला यायच्यानंतर हा जो असणार आहे तो फोटो आपला कॉपी करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं बघू शकता पेस्टला लेअर करून घ्यायचा, म्हणजे एक नंबरला दिसून जाईल. आता तुम्हाला फोटो चेंज करायचा आहे, काय करायचं आहे, कलर फिलवरती करून स्टार ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर तुम्ही इथं फोटो रिप्लेस करून घ्यायचा असा बरे. ओके, आता तुम्ही इथं देखील आता मी मगाशी तुम्हाला सांगायचं राहिलं आहे, आता इथं पण फोटो इथं पेस्ट केले आहेत. ओके, तर इथं बघू शकता डबल बीट दिलं आहे, तिथं देखील तुम्ही फोटो रिप्लेस करून घ्यायचा आहे किंवा अदरवाईज तुम्ही माझे देखील मी दिलेले आहेत ते यूज करू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही, तुम्ही यूज करू शकता बिंदासपणे. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला डबल बीट दिलं असेल त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला एक सर्वात आधी काय करायचं आहे, बॅक निघून यायचं आहे, तुमचं इंटरनेट आहे ते चालू करून घ्यायचं आहे. इंटरनेट चालू केल्यानंतर तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. तुमच्या इथं गुगल तुमच्याकडे असेल. आता मी इथं माझ्या गुगल ओपन करतो, थोडं वेट करा. इथं मी गुगलवरती जातो. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं आता मी इथं बघू शकता तुम्हाला इथं स्क्रीनवरती इथं तुम्हाला इथं नाव दाखवत आहे. थोडं वेट करूया आपण. रिमूव्ह केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं रिमूव्ह बॅकग्राऊंडची एक वेबसाईट भेटेल. ओके, तर तुम्ही वेबसाईट आहे तिथे ओपन करून घ्यायचं आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे, वेबसाईटवरती यायचं आहे. ओके, वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर मी अशा क्लिक केलेलं आहे, वेबसाईट ओपन होत आहे. थोडं लोडिंग घेत आहे, थोडं इंटरनेट थोडं माझं स्लो चाललेलं आहे. ओके, तर इथं बघू शकता तुम्हाला खाली खाली यायचं आहे. खाली खाली इथं आल्यानंतर थोडं आणखीन वरती जावं अशा बरे. तुम्हाला अपलोड इमेजवरती क्लिक करा. अपलोड इमेजवरती क्लिक करून मी जे फोटो कुठला एक फोटो तुम्ही इथं अपलोड करून टाका. अपलोड केल्यानंतर तुमचा बॅकग्राऊंड रिमूव्ह होईल. आता तुम्हाला इथं बघू शकता, इथं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इकडं कडेला डाउनलोडचं ऑप्शन भेटेल. थोडा वेट करूया आपण. तर सायनिंग वगैरे तुम्ही केलं असेल इथं तर तुम्हाला इथं डाउनलोड बघू शकता करूया. इथं आपण फ्री वगैरे नाही, सायनिंग आपलं नाही, तर इथं आपण काय करणार नाही. इथं आपण इथं डाउनलोड करूया. डाउनलोड केल्यानंतर डाउनलोड करून घेतल्यानंतर बॅक येऊया. डाउनलोड झालेला आपण इंटरनेट बंद करून घेऊया. ओके, ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता आता आपण फोटो जेवढे तुम्ही तुमचे यूज करणार आहे ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे जेवढे. इथं आता बघू शकता आपण इथं बघू शकता इथं आपण इमेजेस वगैरे इथं लावलेलं आहे. इथून बीटनुसार तुम्ही इथं बघू शकता 1 2 3 4 5 6 7 8. ओके, 8 फोटो फक्त बॅकग्राऊंड कट करा. ओके, कट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला यायचं आहे, बघू शकता इथं जो आपण आलेलं आहे इथं बघू शकता, इथे यायचं आहे. इथं आल्यानंतर काय करायचं तुम्हाला, आता इथं आल्यानंतर तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. आता जो बॅकग्राऊंड फोटो आपण आता इथं मी सेट केला तोच फोटो मी इथं सेट करणार आहे इथे या बीटपर्यंत. आणि जो आपण तीनवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे. फोटोला इथं सेट करून घ्यायचं. सेट केल्यानंतर बघू शकता आता फोटोला आपल्या ॲनिमेशन की द्यायची आहे. सर्वात आधी आपण इथं बघू शकता फोटो सर्व तिथं ॲड करून घेऊया. सर्व लास्टपर्यंत जेवढे फोटो असतील आपले तेवढे मी इथं बॅकग्राऊंड वगैरे इथे मी सेट करून घेतो इथं फोटो. तर जे माझ्यापाशी फोटो आहे ते मी इथं सेट करतो. ओके, तर बघू शकता मी सेट केलेलं आहे आणि अशा पर लास्टपर्यंत मी इमेज वगैरे ॲड करून घेतो. ओके, आता मी तीनच ॲड केलेलं आहे. फक्त इथं मधला फोटो मला थोडा हे आहे म्हणून मी काय करतो, या फोटोवरती क्लिक करतो, इफेक्टवरती क्लिक करतो आणि मी इथं मिरर जो नावाचा इफेक्ट असतो तो इथं मी सर्च करून घेतो. ओके, इथं मी मिरर म्हणजे आपला तो इफेक्ट तयार करायचा तुम्हाला सांगून घेतो. इथं जो असणार आहे ते आपण इफेक्ट मिरर टाकलेला आहे, कॉपी इफेक्ट करून घेतो आणि इथं देखील मी टाकतो, म्हणजे आपला फोटो बघू शकता इकडं असं रोटेट होईल. ओके, आता ॲनिमेशन की काय करायचं आहे, या पहिल्या ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, इकडं आपण ढकलून घ्यायचं इमेज आपला. ओके, इकडे ढकलल्यानंतर काय करायचं आहे, पहिली की द्यायची इथं, परत तुम्हाला इकडे अशा प्रकारे आपला जो फोटो असणार इथं अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ॲडजस्ट केल्यानंतर बघू शकता, ॲडजस्ट केल्यानंतर त्या फोटोवरती क्लिक करायचा, इथं ओपन करून घ्यायचा आहे आणि ग्राफवरती क्लिक करून घ्यायचा, हा अशा प्रकारे ग्राफ इथं द्यायचा आहे. ओके, आता हा आपला गेलेला इकडं, तर हा इकडे आपला ॲनिमेशन बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे. ओके, थोडं इथं आपला इसकटलेला आहे, काय अडचण नाही, पण दिसून जाईल एकदम जबरदस्त. ओके, ग्राफ लावल्यानंतर तर ग्राफ आपण इथं लावूया अशा प्रकारे, अशा प्रकारे बघू शकता प्रॉपर ग्राफ द्या. आणि इकडे देखील बघू शकता ही आपला इमेज आहे तो खालून येणार आहे, तर तुम्ही खालून कशा प्रकारे द्यायचं आहे ते बघू शकता, प्रॉपर खाली घ्यायचं आहे. तर इथं मग बघू शकता इथे मी ॲनिमेशन देत आहे. ओके, अशा प्रकारे जुळवायचं आहे. ओके, जुळवल्यानंतर याला देखील ग्राफ आपण प्रॉपर देऊया आणि आपली ॲनिमेशन की थोडं खाली घेऊया इथं. ओके ओके, तर तीनच मी ॲनिमेशन दावले आहेत, तुम्ही लास्टपर्यंत करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला इथे हिला इफेक्ट आपण इथं बघू शकता थोडं. ओके, इफेक्ट वगैरे ऑलरेडी दिलेला आहे मी लावून, काय अडचण नाही. फक्त तुम्ही इथं लावून घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला यायचं आहे, बघू शकता इथं 9 पॉईंट इथं 11पासून प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जो हा व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे तो इथं एका बीटमध्ये ठेवायचा आहे. एक्स्ट्रा जो असेल तो कट करायचा आहे. याला काय करायचं आहे तुम्हाला, बिल्डिंग आपासून लाईटरून स्किन द्या. स्किन दिल्यानंतर याला काय करायचं, सर्वात खाली घ्यायचं आहे. तर सर्वात मी इथं खाली घेतो, तर खाली घेऊया.
ओके, दिल्यानंतर बघू शकता आता काय करायचं तुम्हाला, इथं काय करायचं आहे, हा जो व्हिडिओ आपण खाली घेतलेला आहे इथं तुम्ही हे डोक्यावरती घ्यायचा, डोक्यावरती थोडं झूम करा. झूम केल्यानंतर काय करायचं आहे, याला तुम्ही कलर चेंज करायचा असेल म्हणजे तुमचा फोटो जो साडीचा वगैरे कलर असेल तुम्ही काय करायचं, इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲड इफेक्टवरती क्लिक करून इथं कलरवरती क्लिक करून हा जो एक कलरचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. कलर आता तुम्हाला इथं वाढवायचा आहे, म्हणजे तुमच्या इथं साडीला कोणता हा वाला आता इथं सूट करणार आहे, तर इथे आपण सेट केलेला आहे. आता काय करायचं तुम्हाला सिम्पलपणे हा व्हिडिओच कॉपी करून घ्यायचा आहे इफेक्टचा. इथं पुढं पेस्ट करायचा आहे. पुढं देखील पेस्ट केल्यानंतर इथं आपण काय करायचं आहे, एक्स्ट्रा जो असेल तो कट करायचा आहे, ह्याला खाली घ्यायचा आहे. आता इथं खाली घेतल्यानंतर बघू शकता खाली घेतलेला आहे. आता इथं कलर आपण काय करायचं आहे, इथं आपण कलर लाल कलर आपल्याला लागणार आहे, तर जेणेकरून आपल्याला इथं लाल कलर आता इथं आपण सेट करून घेऊया. तर लाल लाल कलर तर हा मी ठेवतो फॉर एक्झाम्पल. ओके, तरी सर्व तुम्ही लास्ट पण टिक अप्लाय करून घ्यायचे. केल्यानंतर काय करायचं तुम्हाला, केल्यानंतर तुम्हाला 1 नंबरवरती यायचं आहे. ओके, आता तुम्ही इथे 1 नंबरवरती आल्यानंतर इथे इमेज अप्लाय केलेलं आहे, काय अडचण नाही. पुन्हा सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, त्यात तुम्हाला इथं हां तर हा इफेक्ट जो असणार आहे तो काय करायचा तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं हा पहिला बघूया. ओके, काय अडचण नाही. तर ॲनिमेशन याला दिली का नाही, तर काय करायचं आहे, हा 1 नंबरचा इफेक्ट आहे तो थोडं देखील कॉपी इफेक्ट करा. व्हिडिओमध्ये या, व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता इथं आपण इथं फोटो दिला आहे हा सेम. ओके, तिथं पेस्ट करा. पण पुन्हाही बॅक या. आणि अजूनही सगळ्यांनी कमेंट केल्यानंतर पटकन करायचे, सगळ्यांनी कमेंट करा, मग तुमची देखील स्क्रीनवरती कमेंट दाखवेल. आत्ता जो व्हिडिओला तुम्ही जसे कमेंट बघितलं तसं देईल. दुसऱ्या फोटोला यायचं, पेस्ट लेअर करायचं आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता सिम्पल काय करायचं, सिक्युरिटी पॅकमध्ये यायचं आहे. सिक्युरिटी पॅक आल्यानंतर इथं दोनच इफेक्ट, सॉरी तीन इफेक्ट आहेत. ओके, तर त्यातलं पहिले काय करायचं, 3 नंबरचा इफेक्ट त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला तिथं प्लसचं बटन भेटेल आणि इथं तुम्हाला ह्याच्यावरती सॉरी डुप्लिकेट झालं आहे, काय अडचण नाही. इथं मला काय करायचं, इथं खाली तुम्हाला न्यू प्रिसेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मी ते हा पहिला आकडा टाकलेला आहे. इथं पहिला आकडा टाकल्यानंतर इथं काय करायचं आहे, प्रयत्न यायचं आहे तुम्हाला इथं दुसरा इफेक्ट बघा असा बरं, तुम्ही देखील अशा प्रकारे हे बघू शकता, हे करून घ्या. मी इथं 2 नंबरचा आकडा टाकलेला आहे. आता इथं परत हा काय ॲनिमेशन नाही, डायरेक्ट आपण इथं कॉपी करूया. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये येऊया. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता, व्हिडिओमध्ये आल्यानंतर आता जो आपण कॉपी केला इफेक्ट कुठला, तर इथं बघू शकता आपण इथे येऊया. इथला मधला इमेज आहे तो आपण इथं पेस्ट करून घेऊया. आणि आता आपण वेगळ्या पद्धतीने इफेक्ट कॉपी केला आहे ते कसा पेस्ट करायचा बघू शकता. झूम करा. झूम केल्यानंतर काय करायचं, इथं या आपल्या फोटोवरती क्लिक करून इथं तुम्हाला प्रिसेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता पहिलाच आपण आकडा काय टाकलेला आहे, सर्वात साऊंड कमी करून घेतो.
ओके, इथं पहिला आकडा टाकायचा आहे. टाकल्यानंतर अप्लाय करून घ्यायचं आहे. म्हणजे एकाकडे आपण इथं अप्लाय करून द्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथं 2 इफेक्ट आपण अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके, म्हणजे असे एकाड एकाड ॲड करून घ्यायचं आहे. पहिला एकाड आपण दिलेलं आहे, पहिला आता इथं एक येणार आहे. ओके, एक इफेक्ट येणार आहे, पुन्हा इथं दुसरा इफेक्ट येणार आहे. ओके, तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही ते खतरनाकपणे करून टाका. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपण दिलेलं आहे. ओके, तर झालेलं इथं आणखीन एक राहिलेलं इमेज, तर आपण त्याला पेस्ट करून घेऊया. झाल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, आता काय करायचं आहे, पुढच्या इथे बीटपाशी यायचं आहे, प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती PNG एक प्रोव्हाइड केला असणार, लास्टपर्यंत लेंथ ओढून घ्या. तर लास्टपर्यंत ओढल्यानंतर इथं ठेवा, तुम्हाला इथं कुठं वाटेल तिथं ठेवा PNG. आता व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे, रिझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करायला सुरुवात करा. आणि इथं बघू शकता तुम्हाला स्क्रीनवरती जाता जाता एक इथे एक व्हिडिओ दिसेल, इथे एक व्हिडिओ दिसेल, दोन्ही व्हिडिओ बघून घ्या. आणि तुम्हाला इथं आपलं सबस्क्राईबचं बटन भेटेल, सबस्क्राईब नक्की करा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.